Welcome, कृषी वसंतमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, ऑगस्ट सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पुरामुळे ज्या शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्यासाठी शासनाने मदत जाहीर केलेली आहे. म्हणजे 4 ऑक्टोबर रोजी काल gr आलेला आहे आणि यानुसार शासनाने जवळपास 997 कोटी रुपये हे मदत दिलेली आहे. तर आपल्याला माहीतच आहे की मागे 1 सप्टेंबरपासून जे पावसाची सुरुवात झालेली होती आणि प्रचंड जोरदार पाऊस झाला होता, अतिवृष्टी झाली होती, त्यामुळं विविध ठिकाणी शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, तर या पिकाचं जे नुकसान झालं होतं त्या नुकसानीचे सर्वेक्षण झालेलं आहे. कृषी विभाग, महसूल विभाग व संयुक्त समितीमार्फत पाहणी करून शासनाला अहवाल दिलेला आहे व त्यानुसार ही कालचा जो gr आलेला आहे यानुसार जवळपास 1000 कोटी रुपयाची मदत लवकरच वितरित होणार आहे. यामध्ये आपल्याला माहीतच आहे की शासनाने 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर जे नवीन निकष केलेले आहेत त्यानुसार 13,600 रुपये हेक्टरी याप्रमाणे आपल्याला मदत ही मिळणार आहे.